जालना तालुका पोलिसांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत डीजे मालकांवर कडक कारवाई सुरू केली आहे. पोळा या सणाला जालन्यातल्या इदेवाडी परिसरात बैल मिरवणुकीत डीजे वाजवल्याने तीन डीजे जप्त करून गुन्हा दाखल केलेत. मात्र सोलापूर शहरात डीजे बंदीची अंमलबजावणी का होत नाही असा सवाल नागरिक विचारतायत.
जालना तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डीजे वाजवण्यास कायमस्वरूपी बंदी आहे. काल इदेवाडी परिसरात पोळ्याच्या मिरवणुकीत डीजे वाजवत शांतता भंग केल्याने तीन डीजे जप्त करून मालकांवर गुन्हे दाखल झाले आहेत.
जालना तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने हद्दीमध्ये जे ध्वनी प्रदूषण करणारे जे डॉल्बी सिस्टीम आहे, साऊंड आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. आगामी सण उत्सवाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होण्याची शक्यता असल्या कारणाने माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी मीटिंग सुद्धा घेतलेल्या आहेत आणि सर्वांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की अशा प्रकारचे वाद्य जे सार्वजनिक ठिकाणी वाजवू नयेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही काल पोळ्याच्या निमित्ताने राम रामतीर्थ आणि इंदेवाडी या दोन ठिकाणी तीन कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रामतीर्थ इथून दोन डीजे आणि इंदेवाडी इथून एक डीजे जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार जो आहे, कलम पंधरा आणि एकोणवीस या अन्वये, त्याचप्रमाणे सार्वजनिक शांततेला धोका या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यातील जे डीजे आहेत ते जप्त करून पोलीस स्टेशन जप्त कर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
गणपती उत्सवासह येणाऱ्या सणांमध्ये डीजे आढळल्यास पाच लाखांचा दंड आणि कठोर कारवाई होईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. परंतु सोलापूर शहरात वर्षभरात एकशे सत्त्याऐंशी दिवस मिरवणुकीत डीजे वाजतात आणि राजकीय दबावामुळे पोलीस कारवाईत अडथळे येत असल्याचा आरोप सोलापूरकर करत आहेत. यामुळे जालना येथे प्रभावी कारवाई होत असताना सोलापूरमध्ये डीजे बंदीच्या अंमलबजावणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.